अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित कादंबरी आभास, प्रकरण 10वे, उपसंहार. सकाळी आधी अरुंधतीने जयदेवांना फोन केला होता आणि त्यांना वेळ आहे, यायला हरकत नाही असं सांगितल्यावर मोहन आणि ती दोघं जयदेवांच्या बंगल्यावर गेले होते आणि आता तिघजण बाहेरच्या प्रशस्त वरांड्यात आरामशीर खुर्च्यात बसले होते. गड्याने कॉफीचे कप हलवल्यानंतर जयदेव म्हणाले, प्रश्नोत्तरी करीत बसण्यापेक्षा मीच तुम्हाला माझं एकूण प्रसंगांचं निदान आणि त्यावरची उपाययोजना हे सांगतो. मग तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल तर अवश्य विचारा. अरुंधतीने सुरुवातीस मला सर्व हकीकत सांगितली. सर्वसाधारणपणे माणसाचा अशा घटनांशी संबंधच येत नाही आणि मग असा काही अनुभव आला की तो मनाशी खऱ्या खोट्याची भ्रम, भास, नजरचूक, फसवणूक इत्यादीची चिरफाड करीत बसतो. पण माझं तसं नाही. मी यातला अनुभवी आहे. शिवाय माणूस बोलत असताना तो स्वतःच्या मताने खरे सांगत आहे का नाही हे जाणून घेण्याच्या कसोट्या आहेत. तेव्हा अरुंधती सांगत होती ते सत्य होतं. शक्यता दोन होत्या. एक, मोहनला ते सर्व भास झाले असतील किंवा त्याला आलेले अनुभव खरे असतील. दोन्ही बाबतीत तपास आवश्यकच होता. तरी भास झाले म्हटलं तरी असे भास का व्हावेत याचा शोधही आवश्यकच होता. मोहन, तुला मोहिनीत घालून वाड्याच्या किल्ल्या मी तुझ्याजवळून घेतल्या. तुमच्या त्या तळघरात प्रवेश केला आणि प्रवेश करता क्षणीच मला जाणवलं की या जागेत अमानवी दुष्ट शक्तीचा वावर आहे. मोहनला भास होत नव्हते, त्याची एकूण एक सर्व हकीकत सत्य होती. मग लगोलग प्रश्न आला, का?
तुमच्या घराण्याची ही पिढ्यानपिढ्यांची सेवा कशासाठी? परोपकार, त्याग, आस्ट्रुइझम खास मानवी भावना आहेत, पण इथे त्या सर्वस्वी गैर लागू होत्या. त्याचा काहीतरी खास हेतू असला पाहिजे, असलाच पाहिजे. आणि पिढ्या मागून पिढ्या उलटत जाण्याची तो वाट पाहत आहे. त्यात ही रक्तप्रश्नाची भर. माझ्या मनात जी शंका आली ती अतिविलक्षण आहे, पण तीच खरी होती अशी माझी खात्री झाली. तुमच्या पिढीतील एकेका वारसावर काही संस्कार करून तो तुम्हाला घडवीत होता. एका पिढीतले संस्कार पुढच्या पिढीत उतरत होते, त्यांच्यात भर घातली जात होती. पण कशासाठी? त्याला त्याच्या मनासारखा माणूस घडवायचा होता आणि ते साध्य झालं असतं तर आपल्या समाजावर फार मोठी आपत्ती कोसळली असती. यात मला तरी काडीचीही शंका वाटत नाही. तुम्ही म्हणाल, इतकी वर्ष, 100हून अधिक वर्ष तो कसा थांबेल? पण त्याची कालगणना आपल्यासारखी थोडीच आहे. आपल्या तुलनेने तो जवळजवळ अमरच आहे. 100-150 वर्षांचा काळ त्याच्या दृष्टीने अगदीच नगण्य आहे. आणि या कल्पनेत अतिशयोक्ती आहे असं वाटेल. मग मानवाचा इतिहास पहा की नराधमालाही लाजवील अशा क्रौर्याचं प्रदर्शन करणारे काय कमी होऊन गेले आहेत? आत्ता आत्ताचा हा घ्या, मागच्या पिढीतले हिटलर, स्टॅलिन घ्या, नाहीतर चंगीज खान, तैमूरलंग शिवाय इतरही कितीतरी, ज्यांनी लक्षावधी संसार बेचिराग केले, ज्यांनी राष्ट्रेच्या राष्ट्रे इतिहासाच्या नकाशावरून पुसून टाकली. हे काय नैसर्गिक वाटतं? आणि दुसरी एक बाजू पहा. मानवाच्या उत्क्रांतीचं नियंत्रण करणारी जी कोणती पवित्र शक्ती आहे ती सर्व मानवजातीला तसू तसूने एका महान उज्ज्वल भवितव्यासाठी घडवीत आहेच ना. तेव्हा घनाला ऋण असणारच, शुभाला कृष्ण असणारच. शेवटी तोल हा सर्वत्रच राखला जातो. पण मोहनच्या बाबतीत त्याचे आडाखे चुकले. पायाशी चालत आलेला ऐशोआरामाचं आयुष्य त्यानं नाकारलं. त्याच्या धमक्या खोट्या नव्हत्या. मोहनला खरोखरच वेड लावणं त्याला सहज शक्य होतं, पण त्या कशालाही मोहनने भीक घातली नाही. त्याच्यात हे धैर्य, हा कणखरपणा कोठून आला? मानवाच्या संस्कृतीतला हा आत्मनिर्भरतेचा, सद्वर्तनाचा हाही एक अखंड धागा आहे. तो मोहनच्या जडणघडणीत पृष्ठावर आला होता, कार्यान्वित झाला होता. पुन्हा एकदा हा योगायोग नाही, मी योगायोग मानत नाही. कोणत्या तरी एका महान विशाल जगद्रव्याच्या रचनेचा भाग म्हणूनच सर्व घटना ठराविक वेळी घडतात.
मी इथे असतानाच हे होणं, अरुंधतीने माझी गाठ घेणं, हा सर्व त्याच त्याच रहस्यमय गुप्त मानवी नजरेआडच्या यंत्रणेचाच भाग आहे. मोहनच्या स्वभावात हा कठीणपणा त्या एका अति लहान अंशाने आला होता. जसा लोखंडात कार्बनचे काही कण मिसळले की त्याचं कठीण पोलाद व्हावं ना, तसा. मला पूर्वसूचना मिळाली हे महत्वाचं आहे. माझ्या योजना तयार करायला मला भरपूर अवधी मिळाला. तुमच्या संरक्षणाची व्यवस्था करता आली. आता त्यातला काही भागच तुम्हाला सांगतो. अरुंधती, तुला जो ताईत दिला होता ना, तो एक ट्रिगर म्हणून दिला होता. इतर काहीही चाललं असतं, एक गवताची काडी, एक कागदाचा चौकोन, काहीही, पण त्याला तू महत्त्व दिलं नसतंस. आपल्यावर परंपरागत संस्कारच असे झाले आहेत की ताईत, गंडा, रुद्राक्षमाळा, अंगारा, शालिग्राम यांना आपल्या मनात एक खास स्थान आहे. पुण्याशी संलग्न असलेले हे संकेत आहेत. त्यांना माणूस आदराने हाताळतो. अर्थात त्यांना महत्त्व नाही असं मुळीच नाही. शेवटी जगातले सर्व व्यवहार काही सर्वमान्य संकेतावरच चाललेले आहेत, हो ना? पण इथे त्याचा उपयोग धोक्याच्या घंटेसारखा, लाल दिव्यासारखा होतो. तू तो ताईत तोडता क्षणीच मला इथे जाणीव झाली, पण तुमच्यापर्यंत पोहोचायला मला काही ना काही वेळ तरी लागलाच असता. त्यासाठी मी तुला त्या स्वरपंक्ती मुखोद्गत करून योग्य क्षणी उच्चारण्याची सूचना दिली होती. हो, काल प्रवाहावर नियंत्रण घालण्याची किमया या वर्णोच्चारात आहे. अनेकांनी अनेक मार्गांनी ही क्रिया सिद्ध केली आहे. ते शब्द म्हणजे रायफल, पिस्तूल यांच्यासारख्या आधुनिक हत्यारांसारखे आहेत. वापरायला कोणतंही कौशल्य लागत नाही. चाप दाबला की स्फोट. तसंच कोणीही या शब्दपंक्तींचा उच्चार करू शकतो. त्याचा दुरुपयोग होऊ नये यासाठीच गुरुशिष्यांच्या गुप्त दार्शनिक परंपरा असतात. तेव्हा अरुंधती, तूही त्या विसरून जाव्यास हे चांगलं. पडद्याची हवेत स्थिरावलेली कमान, ताईताचा हवेत तरंगणारा तुकडा, अरुंधतीला आता ते सर्व आठवत होतं. मला तुमच्यापर्यंत पोहोचायला सवड मिळाली ही महत्वाची गोष्ट आहे. मग मी त्याला तेथून हलवला, तुमच्या वाड्याच्या तळघरात नेला आणि तिथे त्याचा नाश करून टाकला.
मोहन अरुंधतीने कितीही आग्रह केला तरी जयदेव एवढंच सांगत राहिले. त्यांच्या शब्दाने खुलासा करता येत नाही आणि त्यामागच्या रूढी, कल्पना, संकेत हे सर्व तुमच्या समजण्यापलीकडचं आहे. मी खरोखरच आणखी काही सांगू शकत नाही. अरुंधती त्यांना मध्येच थांबवून म्हणाली, जयदेव, तुम्ही आमच्या संरक्षणाची काळजी घेतली होती म्हणतात, पण मध्येच एकदा मला क्षणमात्रच पण अगदी जीवघेणी वेदना जाणवली. एखादी धारदार सुरीच कोणीतरी कोणीतरी पोटात खुपसल्यासारखी भयंकर वेदना. तिच्या शब्दांबरोबर जयदेवांच्या चेहऱ्यावरून दुःखाची एक छाया सरकत गेली. मान हलवत जरा गंभीर आवाजात ते म्हणाले, अरुंधती, तुला हे कळलं नसतं तर मला आनंद झाला असता, पण आता नाईलाज आहे, तुला सांगावंच लागणार आहे. मोहनने वर्णन केलेला रक्तप्राशनाचा कार्यक्रम आठवतो? त्यामागे खरोखर काय हेतू होता? मी केवळ एका निर्जीव छायाचित्राच्या सहाय्याने तो ताईत आणि येथील झुंबर यांच्यात तादात्म्यता निर्माण करू शकतो. मोहनने तर त्याला आपलं रक्तच दिलं होतं. लक्षात आलं का? तो तर मोहनच्या शरीराच्या सर्व अवयवात प्रवेश मिळवू शकला. शरीराचा कणभर भाग ही रक्तापासून अलिप्त नाही. तो मोहनच्या सर्व शरीरात पसरला होता. जरा थांबून ते म्हणाले, ती रिसेप्शनची संध्याकाळ आठवते? मला दूरवरून पाहताच त्याला मूर्छा आल्यासारखं झालं होतं ते. मोहनला प्रत्यक्ष नाही, पण त्याच्या शरीरात वावरणाऱ्या त्याला माझ्या सानिध्याची तात्काळ जाणीव झाली आणि अर्थात त्याला ते असह्य झालं. होणारच. प्रकाश आणि अंधार, अग्नी आणि पाणी यांच्यासारखे आमचे गुणधर्म परस्पर विरोधी आणि परस्परांचा नाश करणारे आहेत. पुढचं लक्षात आलं का? मोहनचा शारीरिक संबंध येताच त्याने तुझ्याही शरीरात प्रवेश मिळवला. मोहनच्या बीजाच्या रूपात. तुझ्या पोटात जो गर्भ वाढत होता तो असा सुरुवातीच्या क्षणापासूनच विकृत, पछाडलेला होता. केवळ हे साध्य करून देण्यासाठीच त्याने मोहनला काही दिवस मोकळा सोडला होता. आणि यासाठीच मी तुम्हाला मधुचंद्राहून लवकरात लवकर परत यायचा आग्रह केला होता, कारण या पुढच्या सर्व प्रसंगांचा मला अंदाज आला होता. हो, जयदेवांचे शब्द ऐकता ऐकता अरुंधतीच्या चेहऱ्यावरचा रंग पार उतरला होता. आधारासाठी तिने मोहनचा हात हातात घट्ट धरला होता. आणि आणि ज्या क्षणी त्याचा नाश झाला त्या क्षणी तुझ्या शरीरात वावरणारा त्याचा अंश त्याच्याबरोबरच खेचला गेला. त्याची ती वेदना होती, पण त्याचा संपूर्ण नाश झाला याचा यापेक्षा जास्त स्पष्ट पुरावा काय हवा? मग जयदेवांचा चेहरा पूर्ववत झाला. चेहऱ्यावर नेहमीचा आधार आणि धीर देणारा हास्य आलं. खुर्चीवरून उभे राहून त्यांनी मोहन, अरुंधती यांच्या खांद्यावर हात ठेवले. आता सर्व काही भूतकाळात जमा झालं आहे. ईश्वर कृपेने तुम्ही सर्व संकटातून सही सलामत सुटला आहात. ती कृपा तुमच्यावर सतत राहील यात शंकाच नाही. जा जा, आपलं आयुष्य सुखात जगा. इतक्या उपकारानंतर नमस्कार अर्थात औपचारिकच होता. तरीही त्या दोघांनी जयदेवांच्या चरणाला स्पर्श करून नमस्कार केला आणि त्या विलक्षण गृहस्थांचा निरोप घेतला. मनात समाधान, उत्साह आणि आशा घेऊन. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.